नमस्कार, मी कल्पना, श्री स्वामी समर्थ. चला आज आहे ना आपल्याला झटपट अशी पावभाजी बनवायची आहे. डायरेक्ट कुकरमध्येच आपण फोडणी कशी देतो वरणाला वगैरे तशीच आपल्याला करायची आहे. आता इथे बघा कुकर ठेवलेला आहे गरम व्हायला. आता याच्यामध्ये ना अगदी थोडंसं तेल आणि बटर घालून घेते मी. आणि हे बघा, चला आता कुकर पण तापलेला आहे आपला. थोडंसं तेल घातलं पहिले आणि त्याच्यानंतर आहे ना आता इथे मी बटर घालून घेते. आता याच्यामध्ये आपल्याला जिरं घालायचं आहे आणि लगेच कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा थोडासा परतून घ्यायचा. आता आपल्याकडे ज्या घरामध्ये ज्या भाज्या असतील ना त्या घालायचे. आता इथे माझ्याकडे बघा फ्लॉवर होता, तो फ्लॉवर स्वच्छ धुवून घातलेला आहे. आता ना सिमला मिरची घालून घेऊ. आता इथे बघा टोमॅटो आहे घेतलेला, तो घालून घेऊ. बटाटे घेतले इथे, ते पण बारीक करून घेतले, धुवून घेतलेले, ते पण घालून घेऊ. आता इथे बघा हे हिरवे वाटाणे आणि ते भिजत घातले ते मी, आणि आता ते पण घालून घेऊ. धुवून घेतले सगळं साहित्य. आता आपल्याला आहे ना मिक्स करून घ्यायचं आहे छान असं. तुमच्याकडे आहे ना बीट असेल ना तर घालू शकता, खूप छान कलर येतो भाजीला. आता इथे बघा आलं लसूणची पेस्ट आहे, अगदी थोडीशी घालायची. आता मी वरून घालते कारण का आपल्याला अजून नाही ना ह्या भाज्या छान अशा परतून घ्यायच्या आहे. पहिलेच घातली ना जळून जाते मग. आपण ना आता मिक्स करून घेऊ. आता आपल्याला त्याच्यामध्ये ना 2 चमचे पावभाजी मसाला घालायचा आहे. हे बघा, आता इथे लाल मिरची पावडर घातलेली आहे आणि इथे ना थोडीशी धना पावडर घालून घेतलेली. आता माझ्याकडे कोथिंबीर नाही म्हणून. आता आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मिक्स करून घेऊ आपण. आता बीट असला ना छान कलर येतो भाजीला. आता माझ्याकडे बीट नाही, हे बघा. आता मिक्स करून घेऊ आणि आपल्याला त्याच्यामध्ये ना गरम पाणी घालायचं आहे. आता इथे मी पाणी घालून घेते. मिक्स करून घेतलेलं आहे छान असं. आपल्याला आता झाकण लावायचं आहे.
हे बघा, आता झाकण लावून आहे ना आपण आहे ना 3-4 शिट्ट्या करून घेऊ. नंतर तुम्हाला दाखवते मी पुढे कशी भाजी होते. जेव्हा बघा काही वेळेस ना मग असं घाई असते ना त्यावेळेस आहे ना मग ह्या पद्धतीने अशी पावभाजी बनवायची, छान होते. भरपूर टाईम केलेली आहे, तुम्ही करून बघा. जास्त घाई असते आणि अचानक आपल्याला पावभाजी खायची असते किंवा मुलांनी मागितली ना, ह्या पद्धतीने करून बघायची, छान होते. चला आता पुढे तुम्हाला दाखवते कशी होते ती. चला आता इथे बघा कुकर आहे ना थंड झालेला आहे. आता आपण बघू भाजी कशी शिजलेली ती. हे बघा, आता आपल्याला आहे ना मॅश करून घ्यायची थोडीशी. तर मग इथे बघा आता मी रवी घेतलेली आहे आणि रवीनं आता मी मॅश करून घेते. हे बघा, अगदी एकदम परफेक्ट पाणी झालेलं आहे. आता आपल्याला आहे ना अशी थोडीशी ना घोटून घ्यायची, अगदी झटपट होते. आता जास्त जर घट्ट असेल ना तर तुम्ही थोडंसं याच्यामध्ये परत थोडंसं गरम पाणी घालायचं आणि वरून आहे ना आता आपण त्याला आहे ना थोडासा तडका पण देऊ परत. हे बघा, अशी मी ना आता मॅश करून घेते. हे बघा, अशी मी मस्त मॅश करून घेतलेली आहे. हे बघा, आणि काही पाणी वगैरे टाकणार नाही मी. हे बघा परफेक्ट झालेली आहे. आता आहे ना आपण थोडासा तडका देऊ त्याला. आता आपण ना तडका पॅन ठेवू गॅसवरती आणि आपल्याला आहे ना थोडंसं याच्यामध्ये बटर घालायचं आहे आता. हे बघा, चमचा भर आहे ना बटर घालते मी. हे बघा, बटर छान वितळलेलं आहे. गॅस मी बंद करते आता. आता याच्यामध्ये ना आपण थोडासा आहे ना पावभाजी मसाला घालू. हे बघा, इतका घातलेला आहे. आता तुमच्याकडे ना कोथिंबीर असेल ना तर थोडीशी याच्यामध्ये घालायची, खूप छान लागते. हे बघा, चला आता आपण आहे ना हे भाजीवरती ओतून घेऊ. हे बघा, झटपट होते, काही वेळ नाही लागत याला. तयार झालेली आपली छान अशी पावभाजी कुकरमधली. हे बघा, आणि आता आहे ना गॅसवरती ठेवू शकता, जरा वेळ तुम्ही उकळून घेऊ शकता किंवा मग तुम्हाला सांगितलं थोडं घट्ट पाणी घट्ट झाले असेल ना तर थोडंसं पाणी घालायचं आणि गॅसवरती ठेवायची. आता मी काही पाणी घालणार नाही, खूप छान झालेली भाजी. चला आता इथे मी थोडा वेळ गरम करून घेते आता. चला आता इथे ना मी गॅसवरती ठेवलेला जरा वेळ कुकर, म्हणजे अशी छान गरम करून घेते आता. हे बघा, खूप छान झालेली आहे, झटपट होते, वेळ नाही लागत. हे बघा, आणि चला आता तुम्ही गरम गरम खाऊ शकता. करून बघा रेसिपी. धन्यवाद.